शेतकरी बंधू आणि इथं आता विक्रेते बंधू आहेत आणि उगवा येथे श्री किरणभाऊ सुरेशभाऊ अटकर यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो आपण. तर आज इथं उपस्थित काही विक्रेते बंधू आले आहे. शिव ॲग्रो एजन्सी बडे साहेबी आहे, गोमाशे बंधू आहेत. काय आपलं हे?
गोमाशे ॲग्रो.
हा, गोमाशे ॲग्रो एजन्सी आहे. नंतर चांडक साहेब जे जिनिंगमध्ये आहेत, त्यांचा पूर्ण संबंधच कापसासोबत आहे.
रवी भाऊ.
रविभाऊ चांडक.
दीपक.
दीपक भाऊ चांडक, जे जिनिंग प्रेसिंग त्यांचा बिझनेस आहे आणि म्हणजे एकदम सलग या कापूस या विषयाला ते त्यांचं मोठं नातं आहे. तर चला आपण या या समोर या म्हटलं. तर बघा, तर आता बघा, आपण पहिल्यांदा जी मशागत केली किरणरावनी, त्यांची थोडं दोन शब्दात त्यांच्याकडून माहिती घेऊ. किरणराव, काय खत आणि हे सोया आपण तुम्ही खत आणि फवारणी काय केली?
तीन खतं दिले.
हा.
पहिले DAP दिलं.
बरोबर.
20-20-0-13 दिलं, मग आपलं 10-10-26 दिलं.
10-26-26 दिलं. बरं, तर बघा, मशागत द्यायची त्यांनी सांगितली आहे आणि त्यांना परत आपण हे सांगितलं होतं की हा वाण महाकाल खूप उंच वाढते, परंतु उंच न वाढू देता याला शेणाकट करा आणि शेणाकट केला म्हणजे कालावधी, वजन, वेचाला ह्या सर्वच गोष्टीत तो आणि लवकर म्हणजे इतर वाणाच्या तुलनेत तो तुम्हाला तो जास्त कापूस देईल. आणि तसं इथं आपण पाहून राहिलो प्रत्यक्ष.
बरोबर.
आज जे काही म्हणजे इथं विक्रेते बंधू आहेत आणि सर्व आपण ही परिस्थिती पाहून राहिलो. निश्चित यायला काय आता गजाननराव त्यांनी लावलेला, गजाननराव पारधी उगवा, आता यांनी महाकाल लावलेला आहे. यांची थोडं दोन शब्दात आपण माहिती घेऊ. काय गजाननराव, काय वाटतंय महाकाल तुम्हाला?
एकदम एक नंबर व्हेरायटी आहे.
आतापर्यंत आला कापूस किती?
मला 8 एकर कीर्ती आहे आणि 8 एकर महाकाल आहे.
बरं.
100 क्विंटल आला मला.
त्या दोन मध्ये म्हणजे वाणा म्हणजे काय?
हे वजनदार आहे महाकाल एकदम.
महाकाल वजनदार आहे आणि एकरी 8 आला, अजून किती येईल? तो किती बोंड आहे?
अजून एक, जवळपास म्हणजे 20 क्विंटलच्या जवळपास येईल एकरी.
अच्छा.
18-20.
18-20 होईल. म्हणजे वर्ष पहा, एवढं जास्त पाऊस आणि सर्व खूप वाढले आहे कपाशा, बोंड कमी आहेत, म्हणजे उत्पन्न कमी होईल. आणि आज ही महाकालची इथली परिस्थिती आणि आता गजाननराव जे
विशेष म्हणजे शेणखत आहे त्याच्या प्लॉटमध्ये.
अच्छा, बरं बरं.
आणि गोमाशे बंधूचं सहकार्य आहे फवाऱ्यासाठी, कोणता मारायचा काय मारायचा.
हा, बिलकुल बिलकुल, ते सहकार्य आम्ही करतो.
सर्वांना गोमाशे बंधूचं सहकार्य आणि निकामे बंधू दोन्ही
चला चला,
त्या विषयच अटॅक.
इकडून आहे.
बिलकुल नाही, ते सहकार्य सोबतच आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे.
हा.
शेतकरी पुढे म्हणजे सर्व काही पुढे आणि हे जे महागाई वाढत आहे त्या हिशोबानं जे उत्पन्न पाहिजे शेतकरी बंधूंना ते 15-20 क्विंटल पाहिजे. आणि आमची दिशा आणि सर्व नियोजन ह्याच दिशेनं आहे की महाकालचं उत्पन्न 15-20 क्विंटल कसं काढता येईल, शेतकरी बंधूंना त्यासाठी काय मार्गदर्शन करता येईल आणि त्या दिशेनं आम्ही आमचं नियोजन करून राहिलो. त्यापैकी हा जो प्लॉट आहे किरणरावचा, हा त्याच दिशेनं त्यांनी म्हणजे शेणाकट केला आहे. म्हणून इतरही शेतकरी बंधूंच्या शेतात दरवर्षी असा ॲव्हरेज आला पाहिजे, कारण महागाई वाढत आहे. तर असं सर्व परिस्थिती आहे. तरी चांडक भाऊचे दोन शब्द आपण ऐकू. काय वाटलं तुम्हाला हा महाकाल वन पाहून चांडक साहेब?
नाही, चांगला आहे एकदम. बोंड वगैरे एकदम चांगले आहे, मोठे आहे, 9 दाणे आहे याच्यात.
हो, सरकीमध्ये म्हणजेच वजन आहे.
सरकीमध्ये.
बिलकुल बिलकुल. आणि गोमाशे भाऊ सांगतील दोन शब्द. वान हा स्टेपलवाला आहे.
स्टेपलवाला कॉटन आहे हा.
काय?
तसं आता व्यावहारिकदृष्ट्या जर विचार केला तर हे जे वाहन आहे हे शेतकऱ्यांना दुसऱ्या हलक्या वाहनापेक्षा कधी परवडण्यासारखं आहे.
हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आता आमचे जे हे आहेत जिनिंग
यील्ड वाढवून राहिले.
जिनिंग चांडक साहेब.
फॅक्टरीचे ओनर आहेत दीपक भाऊ चांडक, आता बरेचसे मला त्यांना 38 धरता पाहिजे, कोणी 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 34 धरता पाहिजे.
हो.
हे सर्व जे भाव आहेत हे सर्व अवलंबून आहेत स्टेपलवरती.
स्टेपल.
बरोबर बरोबर.
आणि याला जे ॲव्हरेज स्टेपल आहे, माझ्या हिशोबाने जे ॲव्हरेज स्टेपल आहे 35 ते 36, 35 ते 36 म्हणजे हा ॲव्हरेज भाव येणार आहे.
35 36 34. हो
हे जे वाहन आहे हे CCIला विकलं जाणार आहे आणि हे जे वाहन आहे हे प्रायव्हेट मार्केटला चांगल्या भावामध्ये विकलं जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे व्हरायटी प्रत्येकाने पेरण्यासाठी बिनधास्त तुम्ही हे हमखास पेरू शकता. याच्यात तुम्ही निश्चिंत चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
सर, कमी आहे, कमी आहे,
याच्यात अटॅकचं प्रमाण किती आहे?
नॉर्मल
कमी आहे.
फार कमी आहे.
अटॅक
नॉर्मल
खूप कमी आहे अटॅक.
तर असं
कम्पॅरेटिव्ह बाकी व्हेरायटीपेक्षा जे आहे.
निश्चितच प्लस आहे उत्पन्नामध्ये.
म्हणजे विचार केला तर भाऊ आपल्याला हे कसं आहे की जे आपल्याला ॲव्हरेज स्थितीमधलं ॲव्हरेज याच्यामधलं वाहन पाहिजे 35 ते 36 धरत्यामधलं तसं वाहन आहे.
तर अशी हे सर्व परिस्थिती ऐकली असेल सर्व शेतकरी बंधूंनो, म्हणून हा वाण प्रत्येक शेतकरी बंधूंच्या शेतात राहील 125. फक्त त्या बेतानं नियोजन करा, 3 खतं 50 दिवसात द्या आणि शेणा कट करा पोळ्यानंतर, कारण पोळ्यानंतर दिवाळीनंतर जे परिस्थिती आहे ती सर्व बदलून जाते.
बदलून.
बिलकुल जे संकट आहेत कपाशीवर, चिकटावा, मावा, तुडतुडे, बोंडळी, म्हणून त्याच्या आधी आपल्या हातात कापूस आला पाहिजे आणि त्याचं नियोजन करायचं आहे 50 दिवसात आणि शेणा कट करायचा आहे, म्हणजे दसऱ्याला कापूस होईल सुरुवात आणि दिवाळीपर्यंत जवळपास कापूस येऊन जाईल तुम्हाला 70-80%, म्हणजेच उत्पन्नाच्या दिशेने जाऊ आपण आणि साहजिकच 15-16 असं उत्पन्न मिळेल. चला धन्यवाद जिनिंग चांडक साहेब आणि हे विक्रेते बंधू आले अकोला आणि गोमाशे साहेब.
पिंक बलूनचा अटॅक कमी आहे ना?
हो बिलकुल बिलकुल.
बिलकुल.
नाही, स्विच बोर्ड.
तर असा हा व्हिडिओ सर्व शेतकरी बंधूंना पाहण्यात येईल आणि त्याच्या माहिती घेऊन तुम्हाला पेरता येईल.
एवढं पाणी येऊन काहीच नाही झालं म्हणजे.
चला धन्यवाद.
आणि ते जे अजित आहे हे खराब झालं.
जवळपास आमच्या या पंच.